गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामामध्ये जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडून 24,71,000 क्विंटल धान्य खरेदी करण्यात आलेले होते, परंतु हे धान्य अद्यापही फेडरेशनच्या खरेदी केंद्रावरच पडून आहे. राईस मिलर यांचा तोडगा शासन दरबारी न निघाल्यामुळे मोठ्या प्रमाणातील धान गोदामातच पडून असल्यामुळे शासनाने आता याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे निर्देश दिले असून राईस मिलवर कारवाई करण्यास सांगितले आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी 32 राईस मिलर यांना नोटीस बजावली आहे. जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या केंद्रावर धान शेतकऱ्यांनी विकल्यानंतर हा धान राईस मिलरकडे मिलिंगसाठी पाठवण्यात येतो, परंतु अद्यापही गोंदिया जिल्ह्यामध्ये राईस मिल यांनी धान उचलला नसल्यामुळे हा धान आधारभूत केंद्रावरच पडून आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये 280 राईस मिल नोंदणीकृत आहेत. त्यापैकी 32 राईस मिलने जिल्हा मार्केटिंग फेडरेशनसोबत करारनामा केला आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांना शासनाकडे एक पत्र प्राप्त झाले असून या 32 राईस मिलरने 4 दिवसांमध्ये बँक गॅरंटीची अनामत रक्कम भरण्याचे निर्देश जिल्हाधिकारी यांनी या 32 नोटीसला दिले असून अनामत रक्कम भरल्यानंतर धान उचलायचे निर्देश यांना दिले आहेत. आता राईस मिल याबाबत कोणता निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
खरीप हंगामामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये 24,71,000 क्विंटल खरेदी करण्यात आलेली होती. मात्र राईस मिलर यांच्या संपामुळे त्याबाबत भरडाई प्रक्रिया अद्यापपर्यंत रखडलेली आहे. याबाबत शासनाचे पत्र प्राप्त झालेले असून माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राईस मिलर यांना नोटीस देण्यात आलेली असून 2 ते 4 दिवसामध्ये करार केलेल्या संस्थांनी मिलरनी या ठिकाणी मिलिंगसाठी बँक गॅरंटी सादर करण्याबाबत त्यांना कळवण्यात आलेले आहे. तसे न केल्यास संबंधित राईस मिलर्सला काळ्या यादीत टाकून त्यांची दिलेली EMD जप्त करण्याबाबत पत्रात नोटिसीमध्ये नमूद करण्यात आलेले आहे. एकूण नोंदणीकृत निविदाधारक राईस मिल या 280 होत्या. त्यापैकी 32 राईस मिलर्सनी या कार्यालयाबरोबर करारनामे केलेले होते. त्या 32 राईस मिलर्सला नोटीस देण्यात आलेली आहे.
Loknayak news.